हाय फ्रेंड्स, माझं नाव मनीष आहे. मी एका शहरात राहत आहे. माझ्या घरी आई वडील दोघेही नोकरीला होते. पण माझे शिक्षणात काही डोकं चालत नाही म्हणून मी फक्त बारावी केली होती आणि सध्या एक कम्प्युटरचा कोर्स करत होतो. आईवडिलांना मी एकुलता एक होतो, त्यामुळे ते माझा खूप लाड करायचे. पण त्यांची इच्छा होती की मी कुठेतरी छोट्या नोकरीला तरी लागावं. शिक्षणात फार डोकं नसल्यामुळे मी काहीतरी बिझनेस करायचं ठरवलं होतं. यासाठी आईवडील मला सपोर्टही करत होते. बराच वेळा काही कामानिमित्त आईकडे तिची एक जुनी मैत्रीण भेटण्यासाठी सतत यायची. त्यांच्यात बराच वेळ गप्पा चालायच्या. माझ्याशी ती एकदम मोकळं बोलायची, पण जाता जाता वेगळ्याच नजरेनं माझ्याकडे पाहायची. मी जिम लावल्यामुळे माझं शरीर खूपच पिळदार झालं होतं. शिवाय लग्नाचंही वय झालं होतं. यामुळे कदाचित तिला आकर्षण वाटत असावं. तिचं वय माझ्यापेक्षा डबल होतं, पण अजूनही ती खूपच सुंदर दिसत होती. घरात ती एकटीच राहत होती. हळूहळू तिने मला काही कामाचा बहाणा सांगून तिच्या घरी बोलवायला सुरुवात केली. यामुळे मी अगदी बिनधास्तपणे तिच्या घरी जात असे. तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे तिचं घर खूपच मोठं व छान होतं. पण एवढ्या मोठ्या घरात तिला जे सुख मिळायला हवं होतं ते काही मिळत नव्हतं. तिचा नवरा व दोन्ही मुलं पुण्याला राहत होते. नवऱ्याचं आणि तिचं काहीतरी भांडण झालं होतं. तेव्हापासून तिचा नवरा तिच्याकडे येत नव्हता. तिकडे त्याने पुण्यातील एक दुसरी बायको केली होती. त्यामुळे तिला खूपच वाईट वाटत होतं. कधीकधी तिचे मुलं तिच्याकडे यायचे आणि भेटून लगेच माघारी जायचे. यामुळे तिला खूपच वाईट वाटायचे. ती मला सतत म्हणायची, मनीष, एवढं मोठं घर आहे, पण या घरात मला एकटीलाच राहावं लागतंय. तुझ्या आईबाबांना तू एकुलता एक आहेस, पण तुला काही वेळ माझ्याकडे थांबावं लागेल. मी म्हणालो, तुम्ही मला कधीही बोलवा, मी येत जाईल. पण ती नेमकं कोणत्या कामासाठी बोलवत आहे हे मला समजलं नव्हतं. पण संशय आला होता, या वयातही तिला न मिळालेली गोष्ट माझ्याकडून कदाचित पूर्ण करून घ्यायची असेल. काही दिवसांनी ती मला रोजच तिच्या घरी बोलावायला लागली. माझ्या आईबाबांना हे माहीत होत झालं होतं, पण त्यांना वाटायचे काहीतरी कामानिमित्त ती बोलवत असेल. ती माझ्यापेक्षा वयाने खूपच मोठी असल्यामुळे मी तिला मॅडम म्हणायचो. पण ती मला म्हणायची, मला माझ्या नावानेच हाक मारत जा. पण एवढ्या मोठ्या बाईला नावाने हाक मारायला मी लाजायचो. हळूहळू ती मला खूपच जास्त जवळ बोलावू लागली होती. मला वाटायचं या वयातही हिला ते हवं आहे. तेव्हा मला समजलं त्यासाठी वयाची काहीही अट लागत नाही. बोलता बोलता कधीतरी मला तिचे गोरेपा गोरेपान पाय मुद्दाम दाखवायची किंवा मग आपल्या पोसलेल्या आंब्यांना मुद्दाम हात लावायची आणि माझ्याकडे पाहून हसायची. मीही वयात आल्यामुळे माझा पोपट उठून उभा राहायचा.
तिचं माझ्या पोपटाकडे लक्ष गेल्यावर तिला प्रचंड खाज सुटायची. काही दिवसांनी ती मला त्या वयातही तिच्या नवऱ्यासारखं वागू लागली. रोज दुपारी ती मला फोन करून बोलावून घ्यायची आणि सायंकाळी सहा वाजेपर्यंत माझ्याकडून नको ते काम करून घ्यायची. तिची त्या वयात जिरवताना मलाही खूप मजा वाटायची. यामुळे मीही रोज तिच्याजवळ जात होतो. तिचा त्या वयातील तो स्टॅमिना पाहून मला खूपच आश्चर्य वाटायचं. कितीही जोरात मी कार्यक्रम केला तरी ती अजिबात ओरडत नव्हती. उलट जादा वेळ टिकण्यासाठी ती आग्रही असायची. काही दिवसांनी माझ्या आईला तिच्याविषयी काहीतरी संशय आला आणि तिला ती म्हणाली, मॅडम तुम्ही आता काही घरी येतच नाहीत, सारखं मनीषलाच बोलावून घेतात, काय भानगड आहे? यावेळीची यावेळी वेगवेगळी कारणे सांगायची आणि लगेच विषय बदलायची. माझ्या तब्येतीकडे पाहून एक दिवस माझ्या आईने मला जवळ बोलावून घेतले आणि म्हणाली, मनीष तू खूपच खराब दिसत आहेस आणि जिमलाही जाणं कमी केलं आहेस. शिवाय मॅडमच्या घरी सारखं जातोस, मला खरं कारण सांगशील काय? आईच्या या बोलण्यामुळे मी थोडं घाबरलो होतो, पण आपण सर्व तिला सांगावं तर वेगळंच काहीतरी होईल म्हणून मी शांत बसलो आणि आईला म्हणालो, या वयात मॅडमला काही काम होत नाही म्हणून मी म्हणून म्हणून ती फोन करून मला बोलावून घेत आहे, दुसरं काहीही कारण नाही. मी असं वरवर बोललो होतो, पण आईला आतून समजलं होतं की मनीष नक्कीच आपल्या मैत्रिणीला काहीतरी करत असणार आहे. माझा संशय घरी आल्यामुळे मी पुन्हा जिमला जाऊ लागलो. काही दिवसांनी घरच्यांना जास्त संशय येऊ लागला. त्यामुळे त्यांनी माझं लग्न करण्याचं ठरवलं होतं. लग्न ठरवल्यावर मी त्या मॅडमकडे जाणं बंद केलं होतं, कारण होणाऱ्या बायकोलाही मला त्या गोष्टीचं समाधान द्यायचं होतं. मी तिच्याकडे जाणं बंद केल्यामुळे ती खूपच चिडत होती आणि फोनवर मला विचित्र बोलत होती. यामुळे मी तिच्या मुलाला फोन लावला आणि आईला पुण्याला घेऊन जा असं सांगितलं. काही दिवसांनी तिचा मुलगा आला आणि तिला पुण्याला घेऊन गेला. यामुळे मी मोकळा श्वास घ्यायला लागलो होतो आणि भविष्य आणि भविष्यात पुढे जाण्यासाठी एखादा बिझनेस शोधू लागलो होतो.